आज आपण शिकणार आहोत क्रियापदाबद्दल. जे तुम्हाला इथे टायटल जे दिसतंय ते, जसं बघा या ठिकाणी आपण क्रियापद म्हणजे काय, क्रियापद कसं वापरायचं हे आज आपण या ठिकाणी शिकणार आहोत. तर क्रियापद हे जवळपास स्टँडर्ड फर्स्ट स्टँडर्डपासून तर जवळपास दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांकरता हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. तर ज्या जो विद्यार्थी actually first standard, second, third कुठल्याही क्लासमध्ये असू द्या, त्यांना अजूनही क्रियापदाबद्दल माहिती नसेल किंवा क्रियापद समजत नसेल तर त्यांनी काय करावं, हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी माहिती मी तुम्हाला आज सांगत आहे ती माहिती तुम्ही लक्षपूर्वक ऐका, समजून घ्या आणि समजल्यानंतर नक्कीच मला कळवा, कमेंट्सच्या माध्यमातून कळवा. तर बघा, जसं the verb, the verb means क्रियापद. काय म्हणते या ठिकाणी, the person tells us something about a person or thing. The verb tells us something. क्रियापद काय करतो, आपल्याला काहीतरी सांगतो. कशाबद्दल? About a person or thing, एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या वस्तूबद्दल. एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा वस्तूबद्दल माहिती सांगणारा जो शब्द असतो त्या शब्दाला आपण काय म्हणतो, क्रियापद म्हणतो. ॲक्च्युली ॲक्च्युली कुठल्या तरी कुठल्या तरी स्टेट, कुठली तरी ॲक्शन, कुठली तरी मोमेंट्स, कुठलं तरी पझेशन, ह्या गोष्टी काय करतात दर्शवण्याचं काम वाक्यामध्ये येणारा वाक्यामध्ये येणारा एकच शब्द असतो, त्याला आपण क्रियापद म्हणतो. कसं ते बघा, जसं बघा नेक्स्ट लाईन काय म्हणते, it denotes action, state, being or possession. परत काय काय दर्शवते हे मी अगोदरच तुम्हाला सांगितलं. काय काय दर्शवते हे, एखादी कृती ॲक्शन, एखादी स्टेट, एखादी स्थिती, त्याला काय म्हणतो आपण, स्थिती म्हणतो, बरोबर आहे. ॲक्शन, स्टेट, त्याच्यानंतर बीइंग म्हणजे अस्तित्व, स्थिती पण म्हणतात त्याला, ऑर पझेशन. पझेशन म्हणजे कुठली मालमत्ता किंवा ताबा म्हणू शकतो आपण. तर ह्या गोष्टी काय करू शकते, क्रियापद वाक्यामध्ये दर्शवते. तर त्यानंतर एक्झाम्पल इथे दिलेली आहे, the boy swim every day, the boy swim every day. तर या वाक्यामध्ये बघा, पहिला दिलेला सब्जेक्ट आहे, दुसरा वर्ब आहे, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आहे. तर वर्ब काय सांगायचं काम करत आहे या ठिकाणी, मुलं काय करतात दररोज, स्विम, पोहतात.
मुलं काय ॲक्च्युली कुठली ॲक्टिव्हिटी करत आहेत? नेहमी पोहण्याची ॲक्टिव्हिटी करत आहे. मग स्विम या ठिकाणी काय झाला? क्रियापद झाला. तसंच lions are fierce animals. Lions are fierce. आता फियर्स म्हणजे भित्रा नाही हो, फियर्स म्हणजे भयानक, टेरिबल. मग सिंह हा भयानक, घाबरवणारा प्राणी आहे. कसा प्राणी आहे? घाबरवणारा प्राणी आहे. त्यानंतर आहे crows have long beaks. कावळा, कावळ्याला काय असते? चोच. बिक्स म्हणजे चोच. चोच कशी असते कावळ्यांना? लांब चोच असते. कशी चोच असते? लांब चोच असते. तर बघा या तिन्ही वाक्यामध्ये ॲक्च्युली स्विम नंतर आर नंतर हॅव हे ॲक्च्युली काय झाले? Verb झाले. काय झाले? Verb ॲक्च्युली, बरोबर आहे. तर जो जे या ठिकाणी मी तुम्हाला उदाहरण दिले त्या उदाहरणावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की क्रियापद कशाला म्हणतात. त्यानंतर मराठीमध्ये सुद्धा मी थोडंसं सांगू सांगू इच्छितो. या ठिकाणी मराठीमध्ये सुद्धा मी लिहिलेलं आहे बघा. क्रियापद हा एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा वस्तूबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे. क्रियापद काय? क्रियापद हा एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा वस्तूबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे. तसंच कृती, स्थिती, अस्तित्व किंवा कुठलीही मालमत्ता दर्शवण्यासाठी सुद्धा आपण काय करू शकतो, या क्रियापदाचा उपयोग आपण करू शकतो. तर मित्रांनो, ही छोटीशी माहिती ग्रामरविषयी, शिक्षणाविषयी जी आहे मी तुम्हाला सांगितली, अतिशय महत्त्वाची आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश कळत नसेल, समजत नसेल, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचे की माझे व्हिडिओ बघायला सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला काय होईल, हळूहळू इंग्लिश वाचण्यासाठी, समजण्यासाठी मदत होईल. तर माझी एकच रिक्वेस्ट आहे सर्व विद्या सर्व तुम ऑडियन्सला की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.